नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कृषी सेवक भरतीसाठी आपण सराव पेपर घेत आहोत. हा पेपर क्रमांक पाच आहे आणि यामधील जे पण पंचवीस प्रश्न आहे हे बघितलं तर आपल्याला सव्वीस जानेवारीला जी परीक्षा झालेली आहे त्या बेसवर हे पूर्ण प्रश्न असणार आहे. तर आजच्या आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला प्रश्न दिलेला आहे, खालीलपैकी कोणाला भारतीय नाईटिंगेल म्हटले जाते? नाईटिंगेल कोणाला म्हटले जाते? त्याचं उत्तर येते सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडूवर आत्तापर्यंत टी सी एस आणि I B P S कंपनीने बरेच प्रश्न विचारण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न बघू, शीतयुद्ध हे खालीलपैकी कोणत्या दोन देशामधील तणावामुळे झालेले आहे? म्हणजे शीतयुद्ध हे कोणत्या दोन देशामुळे झालेले आहे? यामध्ये बघितलं तर युनायटेड स्टेट आणि दुसरं आहे सोव्हिएत युनियन, या दोन देशाच्या तणावामुळे शीतयुद्ध झालेले आहे. त्यानंतर बघा, क्रिस्टोफर कोंबल कोलंबस हा एक प्रसिद्ध होता, म्हणजे हा कोणत्या देशाचा होता आणि कशासाठी प्रसिद्ध होता? हा बघितलं तर एक इटालियन होता आणि हा एक्सोप्लोयर होता, एक्सोप्लोयर, लक्ष राहू देसान, इटालियन. पुढचा आहे, गोमटेश्वर प्रतिमा कोणत्या राज्यात आहे? गोमटेश्वर ही प्रतिमा कोणत्या राज्यात आहे? त्याचं उत्तर इथे बघितलं तर कर्नाटक, ऑप्शन क्रमांक एक. पुढचा आहे, राष्ट्रीय चळवळीची सूत्र एकोणीसशे वीसमध्ये खालीलपैकी कोणाकडे आली होती? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक दोन, महात्मा गांधी. एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा जो कालखंड आहे याला आपण गांधी युग या नावाने आपण ओळखतो. त्यानंतर महर्षी धोंडू केशव कर्वे यांचा जन्म रिकामी जागा या दिवशी झाला. यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक पहिलं, अठ्ठावीस अठरा एप्रिल एक अठराशे अठ्ठावन्न. त्याचबरोबर एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये यांना बघितलं तर भारतरत्न मिळणारे हे पहिले महाराष्ट्रीयन आहे. भारतरत्न मिळणारे पहिले महाराष्ट्रीयन. पुढचा आहे, अर्ली हिस्ट्री ऑफ डेक्कन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? अर्ली हिस्ट्री ऑफ डेक्कन हा ग्रंथ कोणी लिहिला? हा बघितलं तर डॉक्टर राघो भांडारकर यांनी हा का घेतलेला ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? त्याचं उत्तर इथे बघितलं तर ताराबाई शिंदे यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्यानंतर बघा, बोकन विंग या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण? बोकन विंग या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण? त्याचं उत्तर इथे बघितलं तर सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडूवर बघितलं तर भरपूर प्रश्न विचारण्यात आलेले आहे. पुढचा आहे, मराठा साम्राज्यात सैन्यातील सरदाराला जागीर अनुदानाद्वारे मोबदला दिला जात असे, या प्रणालीला रिकामी जागा म्हणतात. म्हणजे जो मोबदला दिला जात होता त्याला आपण काय म्हणत होते? त्याचं उत्तर आहे बघितलं तर मोकासा. मोकासा.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक सीमा खालीलपैकी कोणत्या राज्याला लागून आहे? त्याचं उत्तर इथे बघितलं तर मध्य प्रदेश. मध्य प्रदेश महाराष्ट्राच्या उत्तरेकडे आहे आणि एकूण आठ जिल्हे. पुढचा आहे, महाराष्ट्रातला एकूण सागरी किनारा सातशे वीस किलोमीटरचा लाभलेला आहे, तर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक सागर किनारा लाभलेला आहे? सर्वात जास्त कोणाला लागलेला आहे? तर हा आहे रत्नागिरी जिल्हा. याला बघितलं तर दोनशे सदतीस किलोमीटर. त्यानंतर खालीलपैकी पुणे विभागात कोणत्या जिल्ह्याचा समावेश होत नाही? पुणे विभागामध्ये एकूण पाच जिल्हे आहे, यामध्ये अहमदनगर नाही. अहमदनगर हा बघितलं तर नाशिक प्रशासकीय विभागात याचा समावेश होतो. त्यानंतर बघा, सातमाळ अजिंठा डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? सातमाळ अजिंठा डोंगररांग कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे नाशिकमध्ये. लक्षात राहू द्यायचा, नाशिक. पुढचा आहे, हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगेवर कोणता किल्ला आहे? हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगेवर कोणता किल्ला आहे? त्याचं उत्तर येते ब, कोणता? शिवनेरी. शिवनेरी हा बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आहे. त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगेवर कोणता किल्ला आहे? सॉरी, कोणता? शिवनेरी. महाराष्ट्रातील महाबळेश्वर आणि पाय पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या डोंगर रांगेत आहे? तर हे बघितलं तर आपल्याला दिसून येते शंभू महादेव डोंगर रांग. कोणची? शंभू महादेव डोंगर रांग. त्यानंतर बघा, सर्वाधिक क्षेत्रफळ औरंगाबाद विभागात कोणत्या जिल्ह्याचे आहे? आता औरंगाबाद विभागाच्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे नगर असं याचं नाव झालेलं आहे. तर सर्वात जास्त कोणत्या? तर हे आहे बीड. आणि सर्वात कमी कोणता? तर हिंगोली. एकूण जिल्हे किती आहेत? तर आठ. पुढचा आहे, एका जिल्ह्याची सीमा लाभलेला महाराष्ट्रातील एकमेव जिल्हा कोणता? एकच जिल्ह्याची सीमा हा आहे नंदुरबार आणि याला बघितलं तर धुळे या जिल्ह्याची सीमा लागून आहे. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक जिल्ह्याची सीमा लाभलेली आहे? सर्वाधिक सीमा कोणत्या जिल्ह्याला लागलेली आहे? तर याचं उत्तर आहे अहमदनगर. अहमदनगर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे आपल्या महाराष्ट्रातला. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक जिल्ह्यांची सीमा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पंधरा तालुके आहे? पंधरा तालुके बघितलं ते सर्व आहे रायगड, जळगाव, नाशिक. यासाठी लक्षात ठेवायचं राज नाच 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 यामध्ये र र रा म्हणजे रायगड, ज म्हणजे जळगाव, ना म्हणजे नाशिक आणि च म्हणजे चंद्रपूर. त्यानंतर थर्ड घाट, त्यालाच आपण म्हणतो कसारा, हा कोणत्या दोन जिल्ह्याच्या मध्ये आहे? हा आहे मुंबई आणि नाशिक या दोन जिल्ह्याच्या मध्ये. त्यानंतर एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची विभागणी करण्यात आली? त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक एक. बघितलं तर सिं रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग काढला आणि औरंगाबादमधून जालना, त्याला आता छत्रपती संभाजी राजे.
एक ऑगस्ट दोन हजार चौदाला ठाणे जिल्ह्यातून पालघर जिल्ह्याची पुनर्रचना करण्यात आली. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते? मुख्यमंत्री हे आहे पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण. आता बघितलं मुलांनो, आपण एकूण पंचवीस प्रश्न घेतलेले आहे. हे प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.